गोंदिया शहर पोलीस स्टेशन ठाण्याअंतर्गत सिंगलटोली मैदान दर्गाजवळ चाकूने भोसकून तरुणाला ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी घडलेल्या या प्रकरणी गोंदिया शहर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा व शहर पोलिसांनी संयुक्त कामगिरी करून दोन आरोपींना पकडले. आरोपी नामे प्रशांत उर्फ दहू सुरेश वाघमारे, वय वर्ष तीस वर्षे, राहणार सिंगलटोली व अविनाश ईश्वर बोरकर, वय वर्ष बेचाळीस, राहणार लक्ष्मीनगर यांना अटक केली आहे. तर आरोपी अविनाश बोरकर याने सांगितले की गंगाधर आणि तो मित्र असून गंगाधर हा नेहमी अविनाशच्या पत्नीची बदनामी करीत होता. त्याचा राग अगोदरपासून डोक्यात असतानाच घटनेच्या दिवशी ते तिघे दारू पित असताना गंगाधरने परत अविनाशच्या पत्नीची बदनामी केली. त्यामुळे दारूच्या नशेत राग आल्याने त्याला जीवानिशी ठार करण्याच्या उद्देशातून सिंगलटोली मैदानाजवळ गंगाधर विजय चांद्रिकापुरे, वय वर्ष चाळीस, राहणार लक्ष्मीनगर, गौतम बुद्ध वाट याच्या पोटावर, छातीवर व शरीरावर वार करून गंभीररित्या जखमी करून जीवानिशी ठार करण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी गोंदिया शहर पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम अन्वय एकशे नऊ तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळावरून प्राप्त माहितीनुसार परिसरातील नागरिकांची विचारपूस व गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी प्रशांत वाघमारे याला छत्तीसगड राज्यातल्या डोंगरगड येथून तर अविनाश बोरकर याला नागपूरच्या रामटेक येथून पकडून जेरबंद करण्यात आले. तर दोघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन्ही आरोपींना बावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे, गोंदिया शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाने केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.